नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 19, अध्याय 11वा, प्रज्ञावंताचे जीवन. अष्टावक्र उवाच. भावाभावविकारश्च स्वभावादिति निश्चयी निर्विकारो गतक्लेशः सुखेनैवोपशाम्यति. ईश्वरः सर्वनिर्माता नेहान्य इति निश्चयी अंतर्गलितसर्वाशः शान्तः क्वापि न सज्जते. आपदः संपदः काले दैवादैवेति निश्चयी तृप्तस्वस्थेन्द्रियो नित्यं न वाञ्छति न शोचति. श्लोक 1 ते 3. राजा जनका, विश्वातल्या पदार्थांचे वैविध्य, अस्थैर्य आणि मानवी मनाची नाविन्याची आणि भोगाची लालसा आणि त्यातून उद्भवणारे दुःख, द्वेष, ईर्ष्या, मत्सर इत्यादी विकार यांचं पूर्ण अवलोकन केल्यावर या विश्वाच्या क्षणजीवीपणाचे एवढंच नाही तर ते केवळ भ्रमात्मक आहे असे त्याच्या मिथ्या स्वरूपाचे पूर्ण ज्ञान झाल्यामुळे खऱ्या धीर, विरक्त, शांतचित्त योगी पुरुषाला पूर्ण निर्वासनता बाणून जाते. मग हा असा आगळा वेगळा तपस्वी ज्ञानी तरी देखील जे काही थोडंसं व्यवहारिक जीवन त्याच्या वाटेला आलेलं असतं ते अत्यंत शांत सुखमय चित्ताने एका उपशमित निरिंधन अग्नीसारखी शीतल होऊन गेलेल्या प्रेरणाने युक्त अशा स्वस्थतेने जगत असतो. विश्वातल्या सर्व गोष्टींचा उद्भव होणे आणि विलय होणे हे प्रकृतीनुसार घडणारे अटळ असे एक स्वाभाविक घटन आहे हे त्याला इतकं निश्चित कळलेलं असतं की त्याच्या अस्तित्वाच्या निस्तरंग जलाशयात विकारांचे तरंग या घटनांमुळे उठणे आता संपलेले असते. एका फार सुंदर त्रयस्थ भूमिकेत परिपूर्णता तरीही अलिप्तता आणि क्लेशराहित्यामुळे येणारी सुखमय निस्तब्ध शांती त्याच्या रूपाने वावरत असते. एक फार सुंदर त्रयस्थता.
एक फार सुंदर त्रयस्थता, प्रेमपूर्णता, तरीही अलिप्तता आणि क्लेशरहित्यामुळे येणारी सुखमय निस्तब्ध शांती त्याच्या रूपाने वावरत असते. त्याला अत्यंत निश्चयपूर्वक प्रतीत झालेले असते की हे जे सारे प्रकटते तर ते तर परमेश्वर सत्तेचे एका अज्ञात निगूढ ईक्षणातून प्रकटणारे लीलाविलास आहेत. त्या विश्वात अमुकच घटना घडाव्यात अशी इच्छा, अमुक विषयांना माझं म्हणावं किंवा अमुक अमुक व्यक्ती होऊन मी जगावं असली कुठलीही आशा त्याच्या चित्तात शिल्लक उरतच नाही. खरोखर ज्याच्या चित्तातून आशेने पळच काढला त्याची मधुर शांत दशा काय वर्णन करावी. राजा, हे सारं विश्व, ही संपूर्ण मानवी सृष्टी आशा या एकाच विकाराने युक्त होऊन किती सारखी धावतीये. वर्तमान काळाकडे दुर्लक्ष करून भविष्याच्या मागे लागली आहे. या उलट या आसक्त, धीर, निस्संगी ज्ञानी प्रज्ञावंताला एक नित्य वर्तमान गवसलेला असतो. दर क्षणी नवनवी रूपे घेऊन आलेला एक नित्य वर्तमान. साक्षात ईश्वर प्रसादच अशा त्याच्या सृष्टीत घडणाऱ्या प्रत्येक घटनेतून त्याला प्रसन्नतेचे वरदानच आत चित्तभूमीत प्राप्त होत असते. सृष्टी ही जणू ईश्वर प्रसादाची लयलूट असते आणि दर क्षणीच्या या नित्यवर्तमानाच्या द्रोणात भरून घेऊन ते शांतीचे दिव्यान्न तो सेवन करत असतो. तुम्ही आम्ही म्हणतो तो म्हणजे अमुक व्यक्ती, त्याला इतकी मुलं, सध्या त्याचा अमुक चालू आहे, त्याला ताप आला, ठेच लागली, एक ना दोन असंख्य बिरुद त्याला आपण आपल्या मर्यादित दृष्टीने जेवढं दिसेल त्यावरून लावून टाकत असतो. पण या साऱ्याच्या पल्याड एका गूढ प्रशांत गुफेत हा आत्मयोगी स्वतःच्या चिरवर्तमानात अलिप्ततेचे, एकांताचे अमृत कलश उपभोगत असतो. तो जाणतो, अगदी निश्चयाने जाणतो की संपत्काल आणि विपत्काल हे या जीवाला दैव नावाच्या एका अज्ञात गोष्टीतून प्राप्त होत असतात. आता त्यांनी तर स्वतःच पूर्ण चेतन स्वरूप जाणलं आहे, ज्यात कर्ता कर्म करण ही त्रिपुटीच नसते. त्यामुळे अमुक कर्म मी केलं हा भागच त्याच्या स्वरूपी नसल्यामुळे त्याचे जे तथाकथित दैव आहे ती आता त्याच्या दृष्टीने एक स्वरूपाशी असंबद्ध आणि अनियमित अशी एक कल्पित स्थिती आहे.
ती कोणत्या कारणामुळे अमुक घटना घडवते, अमुक सुख किंवा दुःख देते याची मीमांसा करणारा कर्ता मी त्याच्यातून आता गायब झालेला असतो. दिवा लावल्यावर दोरीवर दिसणारा कल्पित साप पूर्वेलाही जात नाही आणि पश्चिमेलाही जात नाही. तो फक्त नाहीच आहे एवढं सिद्ध होतं. त्याप्रमाणे ज्या दैवाची सत्ता आता कल्पित ठरली त्याच्याविषयी काही ऐंद्रिक हालचाल करून त्या दैवातून आलेल्या सुखाचा भोग किंवा दुःखाचं पारिपत्य करण्याची सामान्य माणसाला जी इच्छात्मक वा द्वेषात्मक प्रेरणा असते ती ह्या प्रज्ञावानाला पुरतच नसल्यामुळे तो अगदी स्वस्थ स्वरूपस्थ राहून जेवढं सहज काही जगणं होईल तेवढं घडून देतो. पण इच्छा, वासना आणि शोक त्याच्या चित्तातून हद्दपार झाल्यामुळे त्याचं कर्म प्रेरण अविद्यात्मक विकारात्मक नसतं. सुखदुःखे जन्म मृत्यू दैवादेवेति निश्चयी साध्यादर्शी निरायास कुर्वन्नपि न लिप्यते. चिन्तया जायते दुःखं नान्यथेहेति निश्चयी तया हि न सुखी शांत सर्वत्र गलितस्पृहः. नाहं देहो न मे देहो बोधोऽहमिति निश्चयो. कैवल्यमिव संप्राप्तौ न स्मरत्यकृतं कृतम्. आब्रह्मस्तम्भपर्यन्तम् अहमेवेति निश्चयी निर्विकल्पः शुचिः शान्त प्राप्ताप्राप्तविनिर्वृतः. नानाश्चर्यमिदं विश्वं न किंचिदिति निश्चयी निर्वासनस्फूर्तिमात्रो न किंचिदिव शाम्यति. श्लोक 4 ते 8. सामान्य माणूस ह्या जगात सुख मिळवण्यासाठी आणि दुःख टाळण्यासाठी झटतो, प्रयत्नपूर्वक झटतो. तर या उलट आपल्या प्रज्ञावानाची स्थिती असते. तो म्हणतो की सुख किंवा दुःख एवढंच काय, जन्म आणि मृत्यू हे देखील दैव नावाच्या कुण्या पूर्वनियोजित पटावर जसं लिहिलं असेल तसंच होणार आहे.
तेव्हा त्याच्याविषयी खटपट करण्याची काय गरज आहे? समग्र मानवी भावभावना आणि त्यानुसार कर्म करण्याची, विषयांमध्ये फसण्याची, अडकण्याची आणि सर्वनाशाकडे सदैव पोहोचण्याची सारी प्रक्रिया अभ्यासल्यावर इतिहास पुराणातल्या आणि प्रत्यक्ष स्वतःच्या आजूबाजूच्या घटनातलं तथ्य शोधून काढून फार डोळस आणि त्रयस्थ सुज्ञ अवलोकन केल्यावर ह्या जगात पतंगाने दिव्याकडे झेपावून जावं असं आकर्षित करणारं कोणतंही साध्य नाही आणि ध्येय म्हणून पकडावी अशी सुखराशीमुळे या जगात नाहीच याचा पुरता उलगडा झाल्यामुळे आसक्त माणसांसारखी जीव गुंतवून मरण ओढवणारी आयास प्रक्रिया तो कधीच करत नाही. तो आळशी किंवा निरुद्योगी मुळीच नसतो किंवा वर्तमानात समोर ठाकलेलं कर्म उलट तो आसक्तापेक्षाही अधिक तन्मयतेने करतो. पण क्षुद्र फलासक्ती, वासना आणि ईर्ष्यात्मक घर्षण शक्तीच्या प्रेरणेतून नाही. आणि म्हणूनच त्याचा प्रत्येक श्वास, मनावरील प्रत्येक तरंग आणि कायिक, वाचिक, ऐंद्रिक प्रत्येक कृती म्हणजे साक्षात मुक्तीचा पदन्यास असतो. चिदानंद मेघाचा तो अमृत वर्षाव असतो आणि प्रत्यक्ष आत्मारामाने दिलेले ते सगुण दर्शन असते. त्यातून नवे दैव, नवे कर्मबंध आणि नवी कर्तृतालेप उत्पन्न होण्याचा संभवच नसतो. मानवाला मन मिळालं आहे ते जणू सारखं विषय प्राप्तीची वा ईर्ष्यादिकांच्या पूर्तीची चिंता करण्यासाठीच की काय, अशी सामान्य मनुष्याची समजूत असते. आणि त्यामुळे हजारो वेळा मानवी जन्म मिळाले तरी ते सारे आत्मस्वरूप प्राप्तीकडे न लावता फक्त विषय चिंतेकडेच लावले जातात. हा प्रज्ञावान मित्र मात्र निश्चयाने जाणतो, या साऱ्या आजूबाजूच्या मानवी जगाकडे पाहूनच शिकून घेतो की ह्या प्रत्येकाने हृदयात चिंतेचे रोप वाढवून केवढे स्वकपोलकल्पित दुःख ओढवून घेतलं आहे. बाह्य स्तरावर सुखी असणारेही आत असावध मानस स्तरावर चिंतेच्या लोंढ्याखाली अडकलेले आणि म्हणूनच दुःखाला जन्म देण्याच्या व्यर्थ खेळात गुंतलेले असतात. म्हणूनच आता स्वरूप प्राप्तीत सर्व इच्छांना, विषय वासनांना आणि म्हणून विषय प्राप्तीच्या समस्त चिंतांना मूठमाती देऊन हा ज्ञानी राजा शांतीचे साम्राज्य आणि तृप्तीचे वैभव भोगत आनंदाच्या शय्यागारात पोहलेला असतो.
आत्मबोधाची सुखद संवेदना त्याच्या चित्तात कशामुळे इतकी दृढपणे प्रकट आहे असं विचारशील तर राजा जनका, त्यांनी फार सुरुवातीपासून आपण म्हणजे देह नव्हे आणि देह माझा असंही नव्हे याचा पूर्ण विवेक बाणवून घेतलेला असतो. व्यावहारिक सुखदुःखाचे प्रसंग आणि बाल्य तारुण्य या उत्साहाच्या प्रफुल्ल अवस्थांमधली ऊर्जा त्यांनी आपल्या आत्मशोधाकडे फार सातत्याने लावून दिलेली असते. केवळ दुःख आलं की देवाचा धावा करणं याला आत्मशोध म्हणत नाहीत. खरं म्हणजे राजा, ज्याला सुखस्वास्थ्याचे क्षणी विषयांची उपेक्षा करून आत्मसाधन तीव्रतेने साधणं घडतं आणि वैराग्य बाणवण्यासाठी केवळ स्वतःचीच नाही तर दुसऱ्यांचीही अगदी किडामुंगी श्वापदांचीही दुःख ज्याला आत्मौपम्येन भोगून त्यातून आत्मशोधाचा धडा घेता येतो त्याचाच बोधोहम हा निश्चय फार बळकट होतो आणि तोही खूप थोड्या अवधीत होतो. एकेका दिवसात तो युगायुगांचं साधन करून घेऊ शकतो. त्यामुळेच देहपातानंतर ज्ञानाची जी विदेह कैवल्यावस्था ती त्याला आता हा देह अजून चालू असतानाच अनुभवायला मिळते आणि म्हणूनच तो अशा स्थितीत रंगून राहू शकतो ज्यात त्याने अमुक केलं का तमुक केलं की नाही या कृताकृत कर्मांच्या नियमांच्या जोखडाने कोणीही त्याला बांधू शकत नाही. तो याच देही विदेही झालेला असतो. सर्व विश्वातल्या उच्चतम ब्रह्मदेवादी योनीपासून तो अत्यंत निम्नस्तरीय क्षुद्र योनीपर्यंत कुठेही मीच मी विराजित आहे, मीच मी सर्वत्र आहे, मजविरहित अशी कोणतीही योनी नाही, स्थिती नाही, गती नाही वा ठिकाण नाही असा परमनिश्चय या प्रज्ञावानाचा आपल्या व्यापकतेच्या पराकाष्ठेविषयी झाल्यावर त्याला पर्यायी दुसरा वैकल्पिक असा या जगात कोण असणार सांगा बरं. त्याची स्वरूप शुचिता आता कशाने मिळणार? त्याची शांती कोण ढळवणार? त्यांनी काय मिळवलं आणि काय मिळवायचं राहिलं असा हिशोब कसा ठेवता येईल? राजा, याहून अधिक काही प्राप्तव्य असू शकतं का? या स्थितीहून वेगळं कुठे जाणं असतं का? याहून अधिक उच्च आश्चर्यकारक आणि मनाला मोहवणारी कोणतीही स्थिती, वस्तू वा घटना असूच शकत नाही. त्यामुळे या विश्वातील सापेक्षपणेच श्रेष्ठ, आकर्षक किंवा सुखदायी वाटणारी गोष्ट त्याला खरोखरीच लवमात्रही ओढ लावू शकत नाही.
त्याच्या उत्तुंग, दिव्य, शांत आणि पराकाष्ठेच्या मुक्त दशेत एवढं आश्चर्य, आनंद आणि शांती समावलेली आहे की त्या शांतीसारखं ह्या विश्वात आता दुसरं काहीही नाही याचा अत्यंत अत्यंत दृढ निश्चय झालेलं त्याचं चित्त कमालीचं निर्मळ, निर्वासन आणि आत्मानंद भरित शुद्ध सत्तत्वाचा डोह असं झालं. आता त्याच्या अस्तित्वाच्या निस्तरंग दशेत काहीही नाहीच जणू अशी परिपूर्ण शून्याची सत्ता मात्र महाशून्याची स्थिती तोच होऊन राहिला. इति एकादशोऽध्यायः. हरिः ओम. या भागात इथेच थांबू. नमस्कार.